आपण आता Devendra Fadnavis यांना भेटायला नागपुरात पोहोचलेले आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गचा तिढा अजून सुटलेला नाही. ही भेट अतिशय महत्त्वपूर्ण समजण्यात येते.
काल उदय सामंत आणि देवेंद्रजी साहेबांची भेट झाली, त्या अनुषंगाने आज मला देवेंद्रजी साहेबांनी भेटायला बोलवलं होतं, म्हणून मी आज नागपूरमध्ये आलो आहे. देवेंद्रजी साहेबांची भेट घेऊन मी परत रत्नागिरीला.
त्यांनी भेटायला बोलावलं, नेमकं काय विषय असणार आहे यावर?
अर्थातच रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाच्या बाबतीत नक्कीच चर्चा होईल आणि पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तो मला मान्य असेल.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघाला घेऊन तुमची काय भूमिका आहे, तर तुमची काय मागणी आहे?
मी शिवसेनेकडून धनुष्यबाण आणि निशाणीवरती 100% इच्छुक आहे आणि मला ही उमेदवारी मिळावी ह्याकरता विनंती करण्याकरता मी आज देवेंद्रजींना भेटायला आलो आहे.
कमळाच्या चिन्हावर आपण लढावा असा एक आग्रह आणि एक चर्चा जोरदार सुरू आहे, त्या बाबतीत काय म्हणणं आहे आपलं?
आज भारतभर कमळाचंच जोर आहे, जेणेकरून आपले जे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत ह्यांना पंतप्रधान बनवण्याकरता कमळावरतीच लोकांची इच्छा आहे. परंतु कोकणामध्ये, कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे तिथे जर निवडणूक लढवायची झाली तर ती निवडणूक धनुष्यबाण चिन्हावर लढवावी लागेल आणि हेच सांगण्याकरता मी इथे आलो आहे.
महायुतीमधल्या काही स्पर्धक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे.
नाही, प्रत्येक इच्छुक उमेदवार हा तयारी करणारच आहे. जशी मी पण, माझी पण तयारी पूर्ण झालेली आहे, हेच सांगण्याकरता मी आलो.
काल
आपण
मला फक्त पेपर सोडवायचा आहे आणि 100पैकी 100 मार्क्स मिळवायचे.
उदय सामंत जी भेट झाली आहे त्यावेळेस चर्चा झाली असेल, नेमकं काय चर्चा झाली जेणेकरून आपल्याला बोलावण्यात आलेलं आहे, काय संदर्भ,
नाही, आता त्यांनी भेटण्याकरता सांगितलं. देवेंद्रजींचे आणि उदयचे फार जुने संबंध आहेत, मैत्रीचे, त्याच्यामुळे देवेंद्रजीचा शब्द हा आपल्याला अंतिम असेल, ते जे सांगतील त्याप्रमाणेच होईल.
काय विश्वास काय आहे तुम्हाला,
पॉझिटिव्ह संकेत होते का?
2004 पासूनची जी प्रत्येक निवडणूक झाली आहे त्या मतदारसंघामध्ये प्रत्येक वेळेस बिहाइंड the scene आपण कार्यरत होतात शिवसेनेच्या विजयामध्ये. आत्ता जेव्हा फ्रंटला येऊन जेव्हा लढताय तेव्हा तुम्हाला अगदी दावेदारी तुमची मजबूत आहे, तुम्हाला तिकीट शिवसेनेवर द्यावा असा तुमचा आग्रह आहे?
2004 नाही, मी तुम्हाला त्यात थोडं हे करतो. 1999 सालापासून मी उदयच्या पाठीमागे, उदयसोबत मी प्रत्येक गोष्टीमध्ये सामील आहे. परंतु आज माझं पण वयवर्ष 52 झालं. आज थोडं राजकारणामध्ये सुद्धा यावं मला सारखं वाटायला लागलंय, त्यामुळे मी निवडणुकीत सहभागी, कारण चांगली लोक सुद्धा ह्याच्यात आली पाहिजेत ना राजकारणात.
तयारी बरं, पुढे निकाल काही पण हो, निर्णय काही पण हो, तयारी जोरात सुरू आहे.
जो झाली, ऑलरेडी झाली, 100%.
काय काय विश्वास आहे आज तोडगा निघेल असं वाटतं? 100%.
म्हणजे तुमचा आग्रह शिवसेनेच्या चिन्हावरच लढायचा आहे?
हो हो, नाहीतर कठीण आहे तिथून.
ठीक आहे. ओके.
हो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.